साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हा थांबा आता.
नाही, तुम्ही साथ आहात म्हणूनच मी लढाईला उभा आहे आणि खरंच तुम्हाला मनापासून नमस्कार करतोय आहे. खरंच तुम्हाला मी धन्यवाद देतोय. आणि आताची लढाई ही माझी तुमची अशी नाही, तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपल्या राज्याच्या अस्मितेची आहे, देशाच्या लोकशाहीची आहे. त्याच्यामुळे कुठेही गडबड करू नका, गोंधळ करू नका आणि आघाडीचा धर्म पाळून आपल्याला हे सरकार आता बदलावंच लागेल आणि आपलं लोकशाहीचं सरकार आणावं लागेल. आणि त्याच्यासाठी तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही प्रसंगावधान राखून फरफटत न जाता शिवसेनेसोबत राहिला. बस तुम्हाला जसं आपले शिवसेना प्रमुख सांगायचे तसंच सांगतो की आई जगदंबा तुम्हाला उदंड निरोगी दीर्घायुष्य देवो, हीच माझी प्रार्थना आहे. सगळ्यांना धन्यवाद. हा, जय हिंद, जय महाराष्ट्र. जोरात काम करा.
जय भवानी. धन्यवाद साहेब, धन्यवाद.
ओके. हा.
नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात विचारविनिमय करण्यासाठी पारनेर तालुका शिवसेनेची पारनेर शहरामधील सेनापती बापट स्मारक इथे बैठक आयोजित करण्यात आली. शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे हे यावेळी हजर होते. त्यांनी उपस्थित राहून सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलंय. या बैठकीमध्ये डॉक्टर श्रीकांत पठारे तसेच माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर भास्कर शिरोळे, महिला आघाडी प्रमुख प्रियंका खिलारी, उपनगराध्यक्ष राजू शेख. या बैठकीस पक्षाचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ शिवसैनिक तसेच शिवसेना शाखा प्रमुख, युवा सेना शाखा प्रमुख, महिला आघाडी पदाधिकारी हजर होते. यावेळी भाषण सुरू असताना शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांना फोन आला आणि त्या फोनवरनं त्यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला.
महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा पारनेर तालुक्यामधून भाजपचे उमेदवार सुजय विखे यांना पाठिंबा असल्याचे विधानसभेचे माजी उपाध्यक्ष तसेच माजी आमदार विजय औटी यांनी 1 मे रोजी जाहीर केलं होतं. त्यांच्या घोषणेपूर्वी पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये त्यांनी मतं जाणून घेतली होती. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार महाविकास आघाडीच्या उमेदवारालाच आपण मदत करणं क्रमप्राप्त असल्याचे सर्व पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. यावेळी 2 दिवसांनंतर आपला निर्णय जाहीर करू असे औटी यांनी म्हटलंय. पदाधिकाऱ्यांच्या भूमिकेस छेद देत 2 दिवसांनंतर मात्र विजय औटी यांनी सुजय विखे यांना पाठिंबा जाहीर केलाय. औटी यांची भूमिका पदाधिकाऱ्यांना रुचली नाहीये. जिल्हाप्रमुख प्राध्यापक गाडे यांनी देखील पदाधिकाऱ्यांना जाब विचारत नगर इथे तातडीनं बैठक बोलवली. बैठकीमध्ये आम्ही महाविकास आघाडीसोबत असल्याचे सर्व पदाधिकाऱ्यांनी मान्य केलं. पत्रकार परिषदेमध्ये तशी घोषणा करण्यात आली आणि या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारासंदर्भात विचारविनिमय करण्यासाठी प्राध्यापक गाडे यांच्या उपस्थितीमध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय.
2 दिवसापूर्वी पारनेर तालुक्याचे माजी आमदार विजय औटी यांनी भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांना परस्पर शिवसेनेचा पाठिंबा जाहीर केला आणि तो जाहीर करताना आमची 5 जणांची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये शिवसेनेचे तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत चेमटे, सॉरी श्रीकांत पठारे, आमच्या महिला आघाडीच्या खिलारेताई आणि युवा सेनेचे अनिल शेटे ह्या तिघांची नावं त्या ठिकाणी घेतली होती. परंतु ती मिटिंग संपल्यानंतर या तिघांनाही मला फोन केला आणि आम्ही माजी आमदार साहेबाला सांगितलं की आपण शिवसेनेत राहायचं, महाविकास आघाडीबरोबरच राहायचं असा निर्णय उद्धव साहेबांनी घेतलेला आहे, म्हणून भाजपला आपल्याला पाठिंबा देता येणार नाही. आणि 2 दिवसानंतर परस्पर त्यांनी पत्रक काढून डॉक्टर सुजय विखे यांना पाठिंबा जाहीर केला आणि म्हणून आज पारनेर तालुक्यामध्ये शिवसेनेच्या सर्व शाखा प्रमुख, सर्व पदाधिकारी यांची बैठक घेतली. या बैठकीला तुम्ही पाहिलं असेल की पूर्ण हॉल या ठिकाणी भरला गेला, जागा पुरली नाही. सर्व निष्ठावान शिवसैनिक या ठिकाणी हजर होते आणि म्हणून आजची जी उपस्थिती या ठिकाणी होती शिवसैनिकांची, पदाधिकाऱ्यांची, त्यातून असं जाणवलं की आवटी साहेबाबरोबर कोणीही शिवसैनिक गेलेला नाही हे या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. शिवसैनिक, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभा आहेत हे आज या ठिकाणी लक्षात आलेलं आहे. आणि दोन तीन दिवसातच पारनेर तालुक्यातील सर्व शिवसैनिकांचा एक मोठा मेळावा या पारनेर तालुक्यात घेतला जाईल आणि पारनेर तालुक्यातला शिवसैनिक कोणाच्या पाठीमागं आहे?
लोकसभेच्या निवडणुका 2024 सालच्या सध्या चालू आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या आमच्या पक्षाच्या प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या बैठकीचं आज नियोजन केलं होतं आणि त्या बैठकीसाठी तालुक्यातून प्रत्येक गावातून आमचे सर्व शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते आणि या मेळाव्याच्या निमित्तानं आमचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे सर यांची प्रमुख उपस्थिती होती. जिल्हा युवा सेनेचे जिल्हा प्रमुख रविभाऊ वाकडे हेही उपस्थित होते आणि या मेळाव्यामध्ये सर्वांनी आपली शिवसेनेविषयीची भूमिका स्पष्ट केली. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशानुसार आमचा पक्ष हा महाविकास आघाडीमध्ये सामील आहे आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराचंच आम्हाला सर्वांना काम करायचं आहे, त्यामुळं या मेळाव्याचं नियोजन केलं होतं. येत्या 2-3 दिवसांमध्ये तालुकास्तरीय भव्य मेळावा आम्हाला आयोजित करायचा आहे. आमचे पक्षातील ज्येष्ठ मार्गदर्शक या मेळाव्याच्या निमित्तानं पारनेरमध्ये उपस्थित राहणार आहेत आणि त्या मेळाव्याचं कशा पद्धतीने नियोजन करायचं यासाठी या बैठकीचं आयोजन केलेलं होतं.
समजा आजचा जो विषय आहे हा समजा बैठकीचा नंतर, पण 2 दिवसापूर्वी आपण जे भूमिका घेतली ते सगळेजण मिटिंगला एकत्र होते. पुन्हा आमदार साहेबांनी वैयक्तिक एक निर्णय घेतला असंच ते भाषणामधून काही जणांनी सांगितलं, तो वैयक्तिक त्यांनी. मग असं कसं पाहता तुम्ही जेवढ्या एवढ्या 15 वर्षापासून त्यांच्याशी एकनिष्ठ?
आदरणीय विजयराव आवटी साहेब यांनी 20 वर्ष शिवसेना अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळली. 20 वर्ष त्यांनी आपल्या तालुक्यामध्ये भरपूर कामं केली, विकास कामं केली आणि एक चांगल्या पद्धतीचं वातावरण त्यांनी तालुक्यामध्ये ठेवलं होतं. आता ही गोष्ट यावर्षी लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी समोरचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना आपला पाठिंबा जाहीर केला. आता तो का केला, कशामुळे केला याच्याविषयी आम्हाला काही माहिती नाही, परंतु विजयराव आवटी साहेब एक हुशार व्यक्तिमत्व आहे, अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आणि ते कालही आमच्यासाठी आदरणीय होते, आजही आहेत आणि उद्याही आमच्यासाठी ते आदरणीय राहतील. त्यांच्याविषयीचा आदर मीच काय, आमच्या कुठल्याही शिवसैनिकाच्या मनातून कधीच कमी होणार नाही.
पक्षाने हकालपट्टी केली काल परत तुमचा मेळावा, तुमची पत्रकार परिषद झाल्यानंतर.
त्याविषयीची काही माहिती आम्हाला नव्हती. आम्ही त्या संदर्भात पूर्णपणे अनभिज्ञ होतो. पक्षाने त्यांच्यावर आमच्या परस्पर आम्हाला काही न सांगता कारवाई केलेली आहे.
पुढची कशी रणनीती असेल? मग 4-5 दिवसातच निवडणूक आहे, 13 तारखेला प्रचाराचं नियोजन वगैरे.
आपला महाविकास आघाडीचे उमेदवार असतील त्यांच्यासाठी आमची सर्व शिवसैनिक कामाला लागलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीने प्रत्येक गावात वाड्या वस्त्यांवर जाऊन त्यांचा प्रचार सर्वजण करणार आहेत.
महाराष्ट्र नगर दक्षिण लोकसभा निवडणूक 2024 या संदर्भात आज पारनेर या ठिकाणी सर्व शिवसैनिकांची मीटिंग भरवण्यात आली. या मीटिंगमध्ये ज्या 2-3 दिवसापासून ज्या घडामोडी झाल्या पारनेरमध्ये, विधानसभेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय आमचं श्रद्धास्थान विजयरावजी आवटी साहेब यांनी जो निर्णय घेतला, खऱ्या अर्थानं तो कोणत्याच शिवसैनिकांना पदाधिकाऱ्यांना मान्य नव्हता. साहेबांनी असा डिसिजन घेतला की सर्व शिवसैनिकांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी सुजय विखे पाटील यांना पाठिंबा द्यायचा, महायुतीला पाठिंबा द्यायचा, परंतु कोणत्या शिवसैनिकांना तो मान्य नव्हता. आजपर्यंत पारनेर तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि आज या शिवसेनेच्या शिवसैनिकांना खऱ्या अर्थाने शिवसेना हा पक्ष, ही संघटना शिवसैनिकांच्या बळावर चालली आहे आणि खऱ्या अर्थाने त्यांना वाऱ्यावर सोडणं आम्हाला कुठेतरी योग्य वाटत नव्हतं. यासाठी आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी एक निर्णय घेतला. दोन दिवसापूर्वी आम्ही एक नगर या ठिकाणी शशिकांत जिल्हा प्रमुख शशिकांतजी गाडे सर यांच्या माध्यमातून एक मीटिंग नगरमध्ये घेतली. त्यामध्ये आम्ही असं ठरवलं की आम्ही पारनेर तालुक्यातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि सर्व शिवसैनिक हे महाविकास आघाडीचा म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मातोश्रीचा आदेश मानणार आहोत आणि खऱ्या अर्थाने आम्ही सर्व शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार चालणार आहोत. आज या
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.